नमस्कार. सांजसंध्याच्या या सदरामध्ये कवी बा. भ. बोरकर यांची लावण्यरेखा ही कविता. देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे वा सावळे त्या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या नभा, तेच डोळे देखणे जे कोंडती साऱ्या नभा, ओळती दुःखे जगाची सांडती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ ते की ओवली मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्तिपदे रेखती. देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वच्छया, देखणे ते स्कंद जाये सूळ नेता स्वच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणे ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत जो तो सागरी सूर्यास्तता, देखणा देहांत जो तो सागरी सूर्यास्तता, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा, अग्नीचा पेरून जातो रात्रगर्भी वारसा. देखणे ते चेहरे जे प्रांजळांचे आरसे, गोरटे वा सावळे त्या मोल नाही फारसे, गोरटे वा सावळे त्या मोल नाही फारसे. धन्यवाद.